Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अकोला शहरातील नागरिकांना दिल्या गेलेल्या अवाजवी पाणीपट्टी बिलाची अभिनव होळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली. जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाऊ यांच्या हस्ते सिव्हिल लाईन चौक येथे सायंकाळी 7 वाजता करण्यात आली. महापालिका प्रशासनाने दिलेल्या 30,000 पाणीपट्टी देयकांची होळी करून मनपा प्रशासनाच्या मनमानी कारभाराचा निषेध केला. भ्रष्टाचार आणि फसवणूक करून मनपाने दिलेल्या 30,000 पाणीपट्टी देयकांची होळी जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरलाय. महानगरपालिकेने शहरातील नागरिकांच्या घरगुती नळ कनेक्शनवर मीटर बसवले. या मीटरचे रिडिंग घेऊन नागरिकांना वेळेवर देयके देण्याची जबाबदारी संबंधित कंत्राटदारांची होती. परंतु संबंधित कंत्राटदारांकडून कुठेही वर्षभर तर कुठे 6 महिने रिडिंग घेतले गेले नाही, तर काही भागात कधीच रिडिंग घेतले गेले नाही. काही ठिकाणी तर अवैध नळ कनेक्शन देण्यात आले. महानगरपालिकेने मनमानी पद्धतीने नागरिकांना पाणीपट्टीची देयके देण्यात आली. रिडिंग घेऊन देयके वाटण्यासाठी ज्या कंत्राटदाराला जबाबदारी देण्यात आली ते कंत्राटदारही काही राजकीय लोकांच्या मर्जीतले व निकटवर्तीय असल्याची चर्चा आहे. त्यामुळे कंत्राटदाराकडून मनमानी पद्धतीने देयके वाटून ती वसूल करण्यासाठी प्रक्रिया पार पाडली जाते. काही ठिकाणी ही मनमानी देयके नागरिकांनी भरली नाहीत म्हणून नळ जोडलेले नळ तोडण्यात आले आहेत. याबाबत महानगरपालिकेत वंचित बहुजन आघाडी नगरसेवकांनी अनेक सभांमध्ये अनेक तक्रारी केल्या, आवाज उठवले. वंचित बहुजन आघाडीने या मनमानी विरोधात अनेक वेळा निवेदने दिली. शहरात अजूनही पाणीपट्टी देयकांची अत्यंत मनमानी सुरू आहे. ही चुकीची पाणीपट्टी कर आकारणी थांबवून योग्य पद्धतीने कर आकारणी करण्यात यावी अशी मागणी करत वंचित बहुजन आघाडीने सिव्हिल लाईन चौक येथे होळीच्या दिवशी 30,000 पाणीपट्टी देयकांची होळी पेटवली. यावेळी उपस्थित म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजली आंबेडकर, अशोक सोनोने, राजेंद्र पातोडे, महिला आघाडी अरुंधती शिरसाट, प्रमोद देंडवे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष प्रभा शिरसाट, मिलिंद इंगळे, शंकरराव इंगळे, मझहर खान, वंदना वासनिक, निलेश देव, गजानन गवई, सभापती आम्रपाली खंडारे, ॲडव्होकेट संतोष रहाटे, मनोहर बनसोड, सचिन शिराळे, डॉक्टर मेश्राम, अशोक शिरसाट, सुरेश शिरसाट, आकाश गवई, किशोर मानवटकर, राजू बोदडे, रितेश यादव, वैभव खडसे, नागेश उमाळे, आकाश जंजाळ, सुनील शिराळे, आशिष सोनोने व वंचित बहुजन येथील अकोला जिल्ह्यातील आजी माजी सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.